नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल नवनवीन उखाणे. मकर संक्रांतीचा आहे आज शुभ पर्व, मकर संक्रांतीचा आहे आज शुभ पर्व, रावांचं नाव घेताना मला वाटतो गर्व. आईसारखी माया जगात नसते कुणाला, आईसारखी माया जगात नसते कुणाला, रावांचं नाव घेते संक्रांती या सणाला. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सर्व महिला, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सर्व महिला, रावांचं नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. हळदी कुंकवाला सुवासिनींचा जमला मेळ, हळदी कुंकवाला सुवासिनींचा जमला मेळ, रावांचं नाव घ्यायची हीच खरी वेळ. हळद लावते कुंकू लावते आणि वाण घेते घोळात, हळद लावते कुंकू लावते आणि वाण घेते घोळात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळात. तिळगुळ दिल्या घेतल्याने नात्यातील जातो कडूपणा, तिळगुळ दिल्या घेतल्याने नात्यातील जातो कडूपणा, रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात वाटतो मला मोठेपणा. नाजूक अनारसे साजूक तुपामध्ये तळावेत, नाजूक अनारसे साजूक तुपामध्ये तळावेत, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावेत. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळ वडी, संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळ वडी, रावांना सांगते घ्या हो नवीन साडी. सुखी माझ्या संसारात सगळेच आहेत हौशी, सुखी माझ्या संसारात सगळेच आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. मकर संक्रांत म्हणून सूर्यदेवानी प्रवेश केला मकर राशीत, मकर संक्रांत म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत, रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, विद्या शोभते बुद्धीने लक्ष्मी शोभते धनाने, रावांच्या जीवावर जीवन जगते मानाने. गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. एक निरंजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, सुखी संसाराचा प्रवास रावांच्या बरोबर. सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. बालपण गेले आई वडिलांच्या पंखाखाली, बालपण गेले आई वडिलांच्या पंखाखाली, तरुणात मिळाली मैत्रीची साथ, संसाराच्या वळणावर मिळाला रावांचा प्रेमळ हात.
संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचे वाण. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा, लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण करते मी साजरा, रावांचा स्वभाव आहे खूपच फारच लाजरा. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. हळदी कुंकासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा, हळदी कुंकासाठी बेत केला श्रीखंड पुरणाचा, रावांचं नाव घेते मान ठेवून सर्वांचा. लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, लग्नानंतर बदलून चालत नाही नुसतं नाव, रावांच्या घरी मिळाला मला माझ्या कलागुणांना वाव.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, पैठणीवर शोभते मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा लाल. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकाच्या राशी. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकाचा मान सुवासिनींचा, आमचा जोडा राहो साता जन्माचा. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान, रावांची पत्नी असण्याचा आहे मला अभिमान. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, राव माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस. गणपतीला वाहते दुर्वा, विठ्ठलाला वाहते तुळस, रावांचं नाव घेण्याचा मला नाही आळस. आकाशी चमकती तारे, जमिनी चमकते हिरे. आकाशी चमकते तारे, जमिनी चमकते हिरे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. उसापासून बनते काकवी आणि गूळ. उसापासून बनते काकवी आणि गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावेत ताजे. निरोगी आरोग्यासाठी रोज फळे खावेत ताजे, रावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, रावांचे नाव सर्वांनी ऐका. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
परस्पर सौख्यासाठी असते पती-पत्नीचे सर्वस्व अर्पण. परस्पर सौख्यासाठी असते पती-पत्नीचे सर्वस्व अर्पण.
मकर संक्रांतीचा आहे आज शुभ पर्व. मकर संक्रांतीचा आहे आज शुभ पर्व. रावांचं नाव घेताना मला वाटतो गर्व. आईसारखी माया जगात नसते कुणाला. आईसारखी माया जगात नसते कुणाला. रावांचं नाव घेते संक्रांती या सणाला. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सर्व महिला. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जमल्या सर्व महिला. रावांचं नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. हळदी कुंकवाला सुवासिनींचा जमला मेळ. हळदी कुंकवाला सुवासिनींचा जमला मेळ. रावांचं नाव घ्यायची हीच खरी वेळ. हळद लावते, कुंकू लावते आणि वाण घेते घोळात. हळद लावते, कुंकू लावते आणि वाण घेते घोळात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळात. तिळगुळ दिल्या घेतल्याने नात्यातील जातो कडूपणा. तिळगुळ दिल्या घेतल्याने नात्यातील जातो कडूपणा. रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात वाटतो मला मोठेपणा. नाजूक अनारसे साजूक तुपामध्ये तळावेत. नाजूक अनारसे साजूक तुपामध्ये तळावेत. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावेत. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा. रावांचं नाव घेते आयुष्यभर सहवास लाभावा. संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळ वडी. संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळ वडी. रावांना सांगते घ्या हो नवीन साडी. सुखी माझ्या संसारात सगळेच आहेत हौशी. सुखी माझ्या संसारात सगळेच आहेत हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. मकर संक्रांत म्हणून सूर्यदेवानी प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांत म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने. रावांच्या जीवावर जीवन जगते मानाने. गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे. गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे. राव झाले माझ्या मनाचे राजे. एक निरंजन दोन वाती. एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती. राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, सुखी संसाराचा प्रवास रावांच्या बरोबर. सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले, मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल, ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल, रावांचं नाव घेते मकर संक्रांती स्पेशल. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला, संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या मला. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, रावांचं नाव घेते आली संसाराला गोडी.
पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या संसाराचे गुपित. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवे घर नवे लोक नवी नवी नाती, नवे घर नवे लोक नवी नवी नाती. माझा संसार होईल मस्त राव असता सोबती. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा.
गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाची वेळ. जास्वंदाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात. जास्वंदाचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज. रावांचं नाव घेते मकर संक्रांती आहे आज. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. फुलांची वेणी गुंफतो माळी. फुलांची वेणी गुंफतो माळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. जमल्या साऱ्या बायका.
तुम्हाला जर हा उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका.
त्याचबरोबर तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा. रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले. सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले. रावांचे नाव घ्यायला कुंकवाच्या दिवशी अडविले.
जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा. जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा. रावांचं नाव घेते झाले हळदी कुंकाला गोळा. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार. रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचं नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व. हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व. रावांचे नाव घेते आज हळदी कुंकाचे महत्त्व. तिळाची माया गुळाची गोडी. तिळाची माया गुळाची गोडी. परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान. रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी. तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा. रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट. फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट. रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट.
देवापुढे काढल्या फुलांच्या राशी, देवापुढे काढल्या फुलांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी, हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, आई वडिलांसारखी माया नसते कुणाला, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास, मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड, मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड, रावांची आहे मला फार ओढ.
देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचं नाव घेते करते हळदी कुंकाला सुरुवात. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान, रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकाचे वाण.
पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचं नाव घेते सुखी राहो आमची जोडी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते मकर संक्रांतीचे वाण. नाकातल्या नथीला सोन्याचा साज. नाकातल्या नथीला सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी. गोकुळासारखे सासर सारे कशी हौशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा. मान हळदी कुंकाचा मान सुवासिनींचा आणि रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्मांचा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट. आमच्या रावांचं आहे एकदम राजेशाही थाट. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून. रावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात. रावांमुळे सुख आले जीवनात. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत. रावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. घराच्या दाराला आंब्याचे तोरण. घराच्या दाराला आंब्याचे तोरण. रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाचे कारण. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा संक्रांत स्पेशल उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.